आलेलो आहोत. खरं तर यापूर्वीचा जो आम्ही व्हिडिओ टाकलेला होता तो व्हिडिओ महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या पत्रकार परिषदेपूर्वी टाकलेला होता. परंतु त्यांची पत्रकार परिषद झाल्याच्या नंतर आपल्याला पगारवाढी संदर्भामध्ये एक अत्यंत महत्त्वाची अपडेट मिळालेली आहे आणि ती अपडेट घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. खरं तर नुकताच महाराष्ट्र विधानसभेचा दोन हजार चोवीसचा निकाल लागलेला आहे. यामध्ये पूर्णतः मॅन्डेट आणि स्पष्ट बहुमत हे महायुतीच्या बाजूने लागलेलं आहे आणि महायुती सरकारमध्ये येण्याच्या पूर्वी काही महत्त्वाच्या घोषणा या महायुती सरकारने केलेल्या होत्या, ज्यांची पुनरावृत्ती आता आपल्याला करावी लागेल. एक महत्त्वाचं म्हणजे काय, तर आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांचा पगार वाढवून पंधरा हजार रुपये करण्याची एक महत्त्वपूर्ण घोषणा त्यांनी केलेली होती. त्याचबरोबर लाडक्या बहीण योजनेचे जे टप्पा आहे तर तो पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करण्याचा अत्यंत महत्त्वाचा घोषणा त्यांनी केलेली होती. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतलेला होता आणि त्याचबरोबर शेतकरी सन्मान कृषी निधीचे जे पैसे मिळतात शेतकऱ्यांना दोन हजार रुपये आणि पंधरा शेत म्हणजे राज्य सरकारकडून मिळतात एकूण सहा हजार रुपये आणि केंद्र शासनाकडून मिळतात सहा हजार रुपये, असे एकूण बारा हजार रुपये मिळतात. तर त्या संदर्भामध्ये आपल्याला कल्पना होती. परंतु आता जी पत्रकार परिषद झालेली आहे विजयानंतरची, त्यामध्ये महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी पुन्हा एकदा पुनरु पुनरुच्चार केलेला आहे, ते म्हणजे आशा सेविकांचा आणि अंगणवाडी सेविकांचा. त्यांनी असं स्पष्टतः सांगितलेलं आहे की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांची पगार वाढवणार आहोत. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्यासोबत महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे होते, त्याचबरोबर अजित पवार देखील उपस्थित होते आणि या तिघांनी मिळून ही पत्रकार परिषद घेतली आणि संपूर्ण महाराष्ट्राला संबोधित केलं. आता हा जो विजय मिळालेला आहे यामध्ये निश्चितच सर्व स्तरामधून त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मतदान झालेलं आहे आणि सर्व घटकांना आनंदित करण्याचा लोकप्रिय घोषणा त्यांनी केलेल्या होत्या. आता ह्या लोकप्रिय घोषणांची अंमलबजावणी करणं साहजिकच आहे आणि ही घोषणा केल्याच्या नंतर आता ही कधी याची अंमलबजावणी होईल हा खरं तर मोठा प्रश्न आहे. यामध्ये पहिला प्रश्न हा आहे की हे ज्या घोषणा केलेल्या आहेत, उदाहरणार्थ लाडक्या बहीण योजनेचे पैसे पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तर तो कोणत्या महिन्यापासून होईल हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे नोव्हेंबर महिन्यापासून होईल की मंत्रिमंडळ बैठक झाल्याच्या नंतर होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर आशा सेविका, अंगणवाडी सेविकांचा पगार हा कोणत्या महिन्यापासून वाढेल. साहजिकच असं म्हटलं जातंय की ही जी पगारवाढ आहे ती नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून करायला हवी. परंतु आता पुन्हा एकदा पुनरुच्चार माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी केलेला आहे, देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा केलेला आहे आणि त्याला दुजोरा दिलेला आहे ते म्हणजे राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार. इतकं स्पष्ट मॅन्डेट मी तुम्हाला सांगतो की मागच्या काळामध्ये ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्यामध्ये कुठल्याही पक्षाला महाराष्ट्रामध्ये इतकं मिळ विचार केला तर निश्चितच ह्या विद्यमान सरकारला याचा फायदा होईल, यामध्ये मुळीच काही शंका नाही. आणि आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांनी ज्या पद्धतीने जीव झोकून लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरलेले होते, म्हणजे त्यांना असं सांगण्यात आलं होतं की पन्नास रुपये फॉर्मप्रमाणे शासन तुम्हाला पैसे देईल, परंतु ते पैसे अजून देखील आशा सेविकांच्या खात्यावर पोहोचलेले नाही आहेत. मुळात हाच मोठा प्रश्न आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आशा सेविका, अंगणवाडी सेविकांचा पगार वाढवू अशा पद्धतीचं आश्वासन या ठिकाणी सर्वांनीच दिलेलं होतं. मग त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील किंवा मग एकनाथरावजी शिंदे असतील. आता हे बघावं लागणार आहे की आपल्याला ही पगारवाढ नेमकी कोणत्या महिन्यापासून मिळणार आहे, नोव्हेंबरपासून की जानेवारीपासून. परंतु जी विश्वसनीय सूत्रांनी आपल्याला दिलेली माहिती आहे त्याच्यामध्ये एक असं स्पष्ट नमूद होत आहे की ही पगारवाढ साधारणतः नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून मिळू शकते. याचं मागचं कारण असं आहे की लाडक्या बहीण योजनेचे पैसेसुद्धा नोव्हेंबर महिन्याचे पैसे हे ऑक्टोबरमध्येच देण्यात आलेले होते आणि इतकी मोठी मॅन्डेट मिळाल्याच्या नंतर, इतकं स्पष्ट बहुमत मिळाल्याच्या नंतर, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये महिला आणि आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांचंसुद्धा मतदान निश्चितच महायुतीच्या बाजूने मिळालेलं आहे, लागलेलं आहे. त्यामुळं आता शासनसुद्धा आकडता हात घेणार नाही असं स्पष्ट दिसत आहे. आणि त्यामुळं आगामी काळामध्ये आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्या खा यांच्या खात्यावरती लवकरात लवकर ही पगारवाढ होईल, त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, तशा प्रकारचा जी आर निघेल, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अशा प्रकारचा निर्णय घेण्यात येईल, यामध्ये काहीही दुमत नाही आहे. आता फक्त आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या ज्या संघटना आहेत त्यांनी एक समन्वय साधून या ठिकाणी शासनावरती जास्तीत जास्त एक त्यांना एक प्रोत्साहित करायला पाहिजे की शासनाने लवकरात लवकर हा निर्णय घ्यायला हवा, कारण की जितक्या लवकर हा निर्णय घेतला जाईल तितका जास्त फायदा होणार आहे. आपण बऱ्याच वेळा पाहिलेला आहे की अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांना आश्वासनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिलेली आहेत, परंतु आश्वासन दिल्याच्या नंतर त्याची पूर्तता वेळेवर झालेली नाही. खरं पाहिलं तर आशा सेविका, अंगणवाडी सेविका खूप मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण स्तरावरती काम करतात आणि त्यांच्यामुळेच महिलांचं आरोग्य असेल किंवा मुलांचं पोषण असेल हे व्यवस्थित राखण्यामध्ये महाराष्ट्र सातत्याने अग्रेसर ठरत आहे. तर साधारणतः एक परिस्थिती अशी दिसते आपल्याला की या ठिकाणी लवकरात लवकर अशा पद्धतीचा कौल जो महाराष्ट्राने दिलेला आहे त्याच्यानुसार आता राज्य शासन लवकरात लवकर निर्णय घेईल आणि आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांचं मानधन वाढेल. तर मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा त्याचा पुनरुच्चार केलेला आहे, लवकरात लवकर ही पगारवाढ होईल अशाच पद्धतीची आपल्याला माहिती मिळत आहे. जर आम्हाला याच्या संदर्भामध्ये पुन्हा काही अपडेट मिळाली तर ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब नाही केलं तरीसुद्धा काही हरकत नाही, आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेलच, कारण की अत्यंत विश्वसनीय खरीखुरी माहिती आम्ही गुरुजन चॅनलच्या माध्यमातून सर्व आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. यासोबतच लाडकी बहीण योजनेची इत्थंभूत माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. या व्यतिरिक्त सुद्धा ज्या अपडेट्स सरकारी योजनांची माहिती आम्हाला मिळत राहील ती निश्चितपणे आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. खूप खूप धन्यवाद.